Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. शेकडो वर्षाच्या परंपरेप्रमाणे दौंडच्या पंचक्रोशीतील 14 गावांच्या ग्रामदैवताच्या पालख्या ढोल ताशाच्या गजरात गुलालाची उधळण करत दौंड शहरात दाखल झाल्या. पहिला मान हा कुरकुंभच्या फिरंगाई देवीचा असतो. परंपरेप्रमाणे दौंडचे पाटील वीर धवल जगदळे, इंद्रजित जगदळे व मल्हार जगदळे यांनी पालखीचे मानपान देऊन स्वागत केले. प्रति पंढरपूर समजल्या जाणाऱ्या प्राचीन विठ्ठल मंदिराची महापूजा झाल्यानंतर नागरिकांनी दर्शनासाठी रांगा लावल्या होत्या. पालखीच्या स्वागतासाठी ठिकठिकाणी स्वागत कमानी उभारण्यात आल्या होत्या. विविध पक्ष व संघटनेच्या वतीने पालखीचे स्वागत करण्यात आले. राज्य सरकारच्या योजनेवरून, लाडकी बहीण योजनेवरून शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांनी जोरदार निशाणा साधलाय. लोकसभेतील पराभवानंतर राज्य सरकारला लाडका भाऊ आठवला का, असा सवाल संजय राऊतांनी उपस्थित केलाय. दरम्यान बहीण घर सांभाळते, 1,500 रुपयात काय होणार, असा सवाल संजय राऊत यांनी उपस्थित केलाय. दरम्यान यावेळी बोलताना संजय राऊतांनी छगन भुजबळांवरही निशाणा साधलाय. ते मुंबईत माध्यमांशी बोलत होते. मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे यांनी शांतता रॅलीच्या दुसऱ्या टप्प्याची तयारी सुरू केली असून पुढील दौरा पश्चिम महाराष्ट्रामध्ये असणार आहे. यासाठी आज पूर्वनियोजित बैठक अंतरवाली सराटीमध्ये बोलवण्यात आली असून 12 वाजता या बैठकीला सुरुवात होणार आहे. या बैठकीला पश्चिम महाराष्ट्रातील काही समन्वयक हजेरी लावणार आहेत. लोकसभेत मोठं यश मिळाल्यानंतर आता ठाकरेंनी आगामी विधानसभा निवडणुकीसाठी कंबर कसली आहे. ठाकरेंनी राज्यसभेतील जागांची चाचपणी करण्यास सुरुवात केली आहे. अशातच आगामी विधानसभा ठाकरेंची नजर प्रामुख्याने मुंबईवर असेल असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, कारण येऊन घेतलेल्या विधानसभा निवडणुकीसाठी शिवसेना ठाकरे गट मुंबईतील 36 पैकी किमान 25 जागा लढविण्याच्या तयारीत असल्याची माहिती मिळत आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि कॅबिनेट मंत्री धर्मवीर बाबा आत्राम यांनी महायुतीतील जागा वाटप आणि त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या वाट्याबद्दल मोठा खुलासा केलाय. महायुतीत राष्ट्रवादी काँग्रेस 80 जागांवर निवडणूक लढेल. 100% निवडून येणाऱ्या त्या 80 जागा निवडणुकीसाठी पक्ष राज्यभर सर्वेक्षण सुरू केल्याचा दावा आत्राम यांनी केलाय. तर अनिल देशमुख यांच्या विरोधात अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा विशेष प्लॅन असल्याचा खुलासाही आत्राम यांनी केलाय.
सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. विधान परिषदेच्या निवडणुकीत शेतकरी कामगार पक्षाचे नेते जयंत पाटील यांचा पराभव झालाय. त्यांच्या पराभवाला त्यांचा स्वभाव हाच कारणीभूत असल्याचं मत शिवसेना शिंदे गटाचे आमदार महेंद्र दळवी यांनी केलाय. त्यांना विधान परिषदेत जनाधार नव्हता, त्यांना मिळालेली मते ही लक्ष्मी दर्शन केलेली आहे असं खळबळजनक वक्तव्य त्यांनी केलंय. राज्यातील आरक्षणाचा प्रश्न अतिशय गुंतागुंतीचा बनला असून राज्य सरकारमधील मंत्री आणि ओबीसी नेते छगन भुजबळ यांनी शरद पवारांची भेट घेतल्यानंतर पुन्हा राजकीय वर्तुळात विविध चर्चांना उधाण आलंय. मात्र ही भेट राज्यातील आरक्षणाचा प्रश्न सोडविण्यासाठी घेतली असल्याचं भुजबळ यांनी म्हटलंय. दुसरीकडे वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी पत्रकार परिषद घेऊन राज्यात 25 जुलैपासून आरक्षण बचाव यात्रा काढणार असल्याची घोषणा केली आहे. तसेच सगळे सोयरे ही भेसळ असून राज्य सरकारने घाईघाईने दिलेली कुणबी प्रमाणपत्रे रद्द करावी अशी मागणी ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी केली आहे. आता या सर्वच घडामोडींवर मराठा आंदोलक आणि उपोषणकर्ते मनोज जरांगे यांनी भूमिका मांडली आहे. तसेच प्रकाश आंबेडकर यांच्या भूमिकेवरही त्यांनी आश्चर्य व्यक्त केलंय. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचे उमेदवार असलेल्या अमोल कोल्हे यांना दुसऱ्यांदा शिरूर लोकसभा मतदारसंघातून प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळाली. येथे जनतेने शिवाजीराव आढळराव पाटील यांना नाकारत कोल्हेंना दुसऱ्यांदा खासदार केलं. त्यामुळे साहजिकच त्यांचा उत्साह वाढला असून आता विधानसभा निवडणुकीसाठी ते कार्यकर्त्यांना बळ देत आहेत. त्याच अनुषंगाने भोसरी विधानसभा मतदारसंघातील नागरिकांच्या समस्या सोडविण्यासाठी खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी 18 जुलै रोजी आयोजित केलेले जनता दरबार कार्यक्रम काही अपरिहार्य कारणास्तव रद्द करण्यात आलाय. मात्र शिवसेना ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी नाराजगी दर्शवल्यामुळे आणि राष्ट्रवादीला इशारा दिल्यामुळे हा दौरा रद्द करण्यात आल्याचं समजतंय. अवघ्या महाराष्ट्राला गेल्या काही महिन्यापासून उत्सुकता लागलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या ऐतिहासिक वाघनख्यांचे महाराष्ट्राची राजधानी मुंबईत स्वागत करण्यात आले. त्यानंतर स्वराज्याची राजधानी म्हणून प्रसिद्ध असलेल्या सातारा जिल्ह्यात आता ही वाघनखे नेण्यात आली आहे. लंडनच्या व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट म्युझियममधून ही वाघनखे 3 वर्षासाठी भारतात आणली जात असून साताऱ्यातील संग्रहालयात पुढील 10 महिने ही वाघनखे इतिहासप्रेमींसह सर्व नागरिकांना पाहता येणार आहे. ऐतिहासिक महत्त्व असलेली वाघनखे भारतात कधी येणार याची उत्कंठा आता संपली असून विशेष विमानाने ती आज सकाळी मुंबईत पोहोचली. राज्य सरकारच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या महत्त्वाकांक्षी योजनेवरून विरोधकांकडून राज्य सरकारला चांगलंच ट्रोल केलं जातंय. दुसरीकडे या योजनेचं गावोगावी स्वागत होत असून महिलांनी जास्तीत जास्त संख्येने या योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन राज्य सरकारच्या वतीने केलं जात आहे. विशेष म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आपल्या प्रत्येक भाषणात कार्यक्रमात लाडकी बहीण योजनेचा उल्लेख करताना महिलांना या योजनेतून आर्थिक स्थैर्य देण्याचा प्रयत्न असल्याचं बोललं जात आहे. या योजनेवरून विरोधकांनी टीका केली आहे. लाडक्या भावाचं काय असा सवालही उद्धव ठाकरेंनी विचारला होता. आता शरद पवार यांनीही लाडकी बहीण योजनेवर भाष्य केलं. यावेळी कर्नाटक सरकारने नोकरीत 80% आरक्षण भूमिपुत्रांना देण्याचा निर्णय घेतला व राज्य सरकारच्या लाडक्या बहीण योजनेसंदर्भातही प्रश्न विचारण्यात आला होता. यावर कर्नाटक सरकारचा निर्णय कोर्टात टिकणार नाही असा पवार यांनी म्हटलंय. तसेच लाडकी बहीण योजनेवर बोलताना राज्याच्या आर्थिक परिस्थितीवर भाष्य केलंय. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहता News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.